श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत की माणसांवर कर्ज का होतं, कर्ज वाढण्याची काय कारणं आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आपण व्यवसाय, घर, गाडी यासाठी कर्ज घेतो. आता घराच्या किमती पण गगनाला भिडल्या, त्यामुळे घराचं कर्ज हे आपण वीस पंचवीस वर्षाकरता नक्की घेतो. त्यामुळे आपलं अर्ध आयुष्य ते घराचं कर्ज फेडण्यात जातं. समजा घरात काही आजारपण आलं तर त्यासाठी आपण पण हात उसने पैसे घेतो आणि दवाखाना करतो. शिक्षण असो किंवा ॲडमिशन असो यासाठी सुद्धा काही वेळा कर्ज घ्यावं लागतं. घरात गळका नळ असणं हे सुद्धा कर्ज होणं किंवा कर्ज वाढणं याचं लक्षण आहे. त्यामुळे घरात गळका नळ नको. आपल्या घरात जुनी फुटकी भांडी असली की कर्ज वाढतं. आपण चहा पित असलेला कप आणि त्याची दांडी जर तुटलेली असेल तर असा कपसुद्धा वापरू नये, कारण ते सुद्धा एक फुटकं भांडं आहे. बंद पडलेली घड्याळ जर घरात आपण ठेवलेली असेल तर ती एक तर ताबडतोब रिपेअर करावी किंवा घरात ठेवू नये, कारण बंद घड्याळ हे कर्ज वाढवतं. काही सामान आपल्या घरात किंवा कोपऱ्यात किंवा माळ्यावर आपण वर्षानुवर्ष ठेवतो, ते तसंच पडून राहतं. ते तसं पडणं हे पण एक कर्जबाजारीपणाचं लक्षण आहे. जर आपल्याला पैसे उधळायची सवय असेल किंवा पैसा काटकसर करायची सवय नसेल तर लक्ष्मी घरात टिकत नाही. त्यामुळे पैशाची आर्थिक चणचण भासते आणि घरात कर्ज वाढते. घरात आई किंवा पत्नीचा सतत अपमान होत असेल ना तर तिथे लक्ष्मी टिकत नाही. जर घरातलीच लक्ष्मी सुखी नसेल, आनंदी नसेल तर घरात लक्ष्मी माता कशी थांबेल? तुटलेली चप्पल किंवा फाटके बूट वापरणं हे सुद्धा कर्जबाजारी होण्याचं लक्षण आहे. फाटके कपडे वापरणं हे सुद्धा कर्जबाजारीपणाचे लक्षण आहे. आपल्या घराचं प्रवेशद्वार हे दक्षिणेला नको, कारण दक्षिण दिशेला असलेलं दार हे कर्ज होण्याचं किंवा कर्ज वाढण्याचं संकेत असतात. ज्या व्यक्तीला वाईट व्यसन असेल त्या व्यसनामुळे सुद्धा कर्जबाजारीपणा येतो. ग्रहांमुळे सुद्धा कर्जबाजारीपणा येतो. घराच्या भिंतीला जर तडे गेले असतील तर ते आपण ताबडतोब बुजवावे, कारण घराला तडे गेलेले हे कर्जबाजारी होण्याचं लक्षण आहे. वास्तूमध्ये जर आपण घरात भिंतीला खिळे ठोकत असू तर वास्तुपुरुष नाराज होतो, त्यामुळे घरात खिळे ठोकणं पण बंद करा.
स्वामी भक्तांनो, आपण कर्जबाजारी होण्याची ही प्रमुख कारणे आहेत. त्यामुळे आपण कर्ज घेताना शक्यतो सावधानता बाळगावी किंवा कर्ज होणार नाही याची काळजी घ्यावी. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.